प्रश्न, नवीन लग्न झालेलीची चिमणी ढिली असते का? उत्तर, नाही, खूप टाईट असते, बाबूराव लवकर आत जात नाही. प्रश्न, नवीन लग्न झालेलीची चिमणी जर खूप ढिली झाली असेल तर काय समजावे? उत्तर, तर समजावे की लग्नाआधी तिने चिमणीत घालून घेतलेले आहे. प्रश्न, तिचे आंबे कसे असल्यावर त्याला मजा येते? उत्तर, मोठे आणि टाईट असल्यावर. प्रश्न, तिचे आंबे लहान असतील तर काय करावे? उत्तर, करताना रोज दाबा आणि चोखा, मोठे होतील. प्रश्न, नवीन लग्न झालेली कसे करायला पसंत करते? उत्तर, पाठीवर झोपून व पाय वर करून. प्रश्न, तिला कसे कपडे घालायला सांगावे की तिला बघून आपला उभा होईल? उत्तर, तिला असे कपडे घालायला सांगा की मांडीच्या वर असतील. प्रश्न, ती त्याला गरम करण्यासाठी काय करते? उत्तर, कपडे काढून टॉवेलवर त्याच्या समोर येते. प्रश्न, बाथरूममध्ये जाऊन करायला मजा येते का? उत्तर, हो, कारण तिला भिजलेले पाहून तो खूप उत्तेजित होतो. प्रश्न, साडी वर करून ठोकायला मजा येते का? उत्तर, होय, साडी वर केल्यावर तो हे पाहून उत्तेजना वाढते. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.